हे आमच्या भावकीतले काही मंडळी इथं बसून आहे. इथं सुमित्रा बसून आहे. हे आमची बहीण आहे. माझा भासा मित्रांनो, हे बहीण आहे. हो, लय वेळ आहे तुम्ही. आणि आपला प्रेक्षक सुद्धा आहे, बिगवर आहे बघा. भासा सुद्धा येतो आता बसला जेवाले. आटोपतो आता जेवण. नमस्कार भावा बहिणीनो, कसे आहात तुम्ही? आम्ही चाललो लग्नाले. म्हणजे आमच्या गावाकडे एक गाव आहे, वणी तालुका, वणी तहसील आहे. तिथं माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे. तर तिथं चाललो आता आम्ही. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कृपया संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आता हे बघा, मस्त आम्ही पैदलच चाललो रमत गमत. आमच्याकडे कोणती गळी नाही, त्यामुळे बघा रस्त्याच्या कडेने असे मस्त सुंदर सुंदर दृश्य आहे आणि त्या शेतामध्ये स्त्रिया काम करत आहे. आज मस्त थंडगार वातावरण आहे, ढगाळी वातावरण आहे. परवा पाऊस आला होता थोडासा, परवा परवा थोडासा पाऊस आला होता परवा मस्तपैकी.
हो,
आणि आ हा काल थोडासा होता, तर आज दिवसभर बघा मस्त घुंगरूट घालून आहे आभाळ, म्हणजे जिकडे तिकडे आभाळच आहे.
काल सुद्धा पाऊस होता.
सूर्याचा काही पत्ताच नाही आज, सकाळपासून लागलाच नाही पत्ता सूर्याचा. काल थोडंसं संध्याकाळी दिसलं होतं सूर्य, नंतर आज काही नाही. सकाळपासूनच आज असं असं वातावरण आहे, मस्त छान वातावरण आहे, आल्हाददायक वातावरण आहे. अशा थंड वातावरणामध्ये आस्वाद घेत आम्ही चाललो आहे. आम्ही जातो आमच्या गावाच्या फाट्यापर्यंत, तिथं एखादं ॲटो मॅटो पाहतो आणि मग जातो तालुक्याच्या गावले. बघा हा ॲटो आम्हाला सापडला. आणि हे बघा, सुमित्रा बसली मागच्या भागामध्ये, मी बसलो पुढं. आणि बघा रस्त्याच्या कडेनं मस्त निसर्ग सौंदर्याने भरलेलं जंगल आहे. आणि बघा रस्त्यानं मस्त वाहनं चालू आहे. सोबतच हे बघा मस्त पालवी फुटून निसर्ग देवतेने हिरवा साज चढवला आहे. आणि आता हे बघा, हे तुम्हाला दिसत आहे फार्म हाऊस, एका शेतामध्ये मस्त टुमदार असा बंगला आहे. आणि जिथून ते रस्ता आहे त्या घराकडे जायचा. आनंद घेत निसर्गाचा चाललो आता मी. भावा बहिणींनो, शेवटी आम्ही हे बघा वणीमध्ये पोचलो, तालुक्याला पोचलो. या ॲटोनं आलो होतो. आता आम्हाला तिकडं जायचं आहे. तिकडं आहे मंदिर, हे शेतकरी मंदिर आहे, तिकडे जातो आता आम्ही.
बघा भाऊ बहिणींनो, पोचलो आम्ही शेवटी मंदिरामध्ये. हेच ते मंदिर आहे. हे बघा पैस पैस पसरलेलं आहे. इकडे गेले आतमध्ये. हां शांत. हो हो येतो येतो. हे बघा, हे लिहून आहे मोहितकार परिवार. हे आमचा भाऊ आहे. बघा आमची सर्व मंडळी आहे इथं. हे माझा भाऊ, तुम्हाला माहीतच आहे, माझा भाऊ चंद्रपूरचा. हा काय सतीश तिकडे गेलता ना काय काय? हो येईल ना. का दिसला होता काय ना म्हणजे गाडीवर? आमचा काका आहे. हे आहे का आमचा काका? सो काय होता. हा बघा, हे अशा प्रकारे आता आहे. बघा पाहून घ्या आता, पाहून घ्या आता. आता नवरदेव यावं असं वाटते ना समजा का?
आला आहे.
वाजता तिकडे वाजता का? नवरदेव येऊ ना भावा बहिणीनो. हा आमचा काका या.
काका तुझ्या कोट का?
बघा नवरदेव येण्यापूर्वी हे अशा प्रकारे दृश्य आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवता आता. हे बघा जे समोर तुम्हाला दिसत आहे तिथे बोहोला आहे, लग्न लागण्याची जागा. काही मंडळी येऊन आहे, वाट पाहत आहे नवरदेवाची. आणि आता थोड्याच वेळामध्ये इथे भरपूर मंडळी येणार आहे, मंडप खचाखच भरणार आहे. बघा भावा बहिणींनो, मुलींचे वडील आहे ते काका. फेटा बांधता येत आहे. बघा हे भरपूर फेटे आहे आता, बांधणं चालू आहे आता. इकडे आमचे लहान काका बसून आहे.
चार तरी वेगळे आणायचे हो ना. कुठून आणले हे? कुठून याचे होय ना कुठले?
बघा भावा बहिणींनो, आमचे मोठे बाप आहे डोंगरगावले राहते. आणि हे आमचे काका आहे, कायवली राहते, मुलींचे मोठे बाप. बघा मित्रांनो, हे आमचे मामाजी वनिले राहते, म्हणजे आमच्या वडिलांचे मेहुणे. आणि हे आमचे काकाजी आहे, हे मगाशी तुम्हाला सांगितलंच आहे. काय पद्धतशीर, काय पद्धतशीर.
तुम्ही व्हिडिओ कॉल नका बघू, तुम्ही माझ्याकडे पहा.
बघा तो काय म्हणतोय मला. <laughs> बघा घेतो आता मी फेटा बांधून. हा मुलगा मला फेटा बांधत आहे.
बघा भावा बहिणींनो, मी फेटा बांधल्यामुळे कसा माझा लुक चेंज झालाय, कसा वाटतो सांगा माझा लुक. आम्हाला आत्ताच कळलं आहे नवरदेव जवळच आला आहे आणि नवरदेवाच्या बँडचा आवाजसुद्धा ऐकू येत आहे. आता लवकरच नवरदेवाचे आगमन इथे होईल. बघा भावा बहिणींनो, शेतकरी मंदिरामध्ये लग्नाच्या हॉलमध्ये अशी मंडळी जमली आहे. इकडे फोटोग्राफी चालली आहे आणि या कडेने बघा भरपूर स्त्रिया, तिथं माझी भाची पण आहे मागच्या भागात. आणि बघा इकडच्या कडेला पण आमच्या भावकीतली मंडळी बसली आहे, तिथं सुमित्रा पण बसली आहे. आणि हे माझ्या वडिलांची मेवणी आहे. आणि हे बघा इथे सुद्धा माझ्या बहिणी काकी वगैरे बसली आहे. हे सुद्धा माझी बहीणच आहे, चुलत बहीण. भरपूर मंडळी बसली आहे इथे. आणि हे बघा इकडं नवरींसोबत नवरींची बहीण फोटोग्राफी चालू आहे. इथे आमच्या काकासोबत बसलो मी आरामात.
हे आमचे मामाजी आहे, आमच्या गावातलेच आहे, आमच्या वडिलांची मेहुणी आहे.
बघा भावा बहिणींनो, आमच्या भाऊ बंदकीतले भावकीतले लोक, आमचे नातेवाईक, आमच्या घरची मंडळी नवरदेवाची प्रतीक्षा करत आहे. आणि तिकडे बघा नवरदेवाचे आगमन झालेले आहे. भावाची मंडळी आली आहे. <laughs> नमस्कार. आमच्या भावाची सासू आहे आणि एक आमची काकी होती तुला. आमचे काकाजी आणि आमचे मामाजी मेवण्या मेवण्यात काहीतरी <laughs> गमता चालू आहे आता. नवरदेवाकडली मंडळी आणि हे आमच्याकडली मंडळी. हा गाठी भेटीचा विधी आहेत. आमच्याकडे विदर्भात अशाच प्रकारचा कार्यक्रम असतो. एकीकडे नवरदेवाकडील मंडळी, दुसरीकडे नवरींकडील मंडळी असे समोरासमोर उभे राहून गाठ भेट घेतात, काही विधी होतात. हे बघा अशा प्रकारे हे आता सर्व मंडळी इथे जमली आहे त्यासाठी. बघा आमच्याकडची संस्कृती अशा प्रकारे, म्हणजे नवरदेव आता जवळपास आला आहे, तर नवरदेवाकडील मंडळी आणि मुलींकडील मंडळी एकत्र होऊन असा गाठीभेटीचा म्हणजे नमस्काराचा कार्यक्रम असतो. अशा प्रकारे हे बघा श्रीफळ नवरदेवाच्या वडिलांच्या हातात देऊन अशा प्रकारे त्यांचा आदर सत्कार आणि त्यांना आदरपूर्वक नमस्कार घालण्याचा हा विधी असतो. तुमच्याकडे कोणता विधी असतो तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये नमूद करा.
त्यानंतर नवरदेवाच्या वडिलांनी आमच्या काकाला आदरपूर्वक अशा प्रकारे सन्मानपूर्वक श्रीफळ अर्पण केले. आता हा आदर सत्कार बघ आहे अशा प्रकारे चालू आहे. आणि त्यानंतर हे आमचे काका नवरींचे वडील यांनीसुद्धा नवरदेवाकडील मंडळी यांचा हे आदर सत्कार आणि नमस्कार करण्याचा विधी चालू आहे. सर्व काढले तुम्ही राहिले ना. बघा भावा बहिणींनो, आतो मामा आले आहे माझे. आतो मामा भाऊ आहे इकडं. का म्हणते कवाला? हो, माझा भाषा मित्रांनो आणि बहीण आहे तर हाले म्हणते काका आहे आमचा काका.
येणार ते एका गाडीवर.
हे माझी बहीण आहे, मनीषा नावाची बहीण, इथंच राहते, वणीमध्येच राहते. बघा आमच्याकडील मंडळी नवरदेवाची प्रतीक्षा करत आहे. म्हणजे हा विधी आहे मानमोरा. यामध्ये आमच्याकडील स्त्रिया बघा हे अशा प्रकारे डोक्यावर रंगवलेली सजवलेली चरवी घेऊन मस्तपैकी नवरदेवाची प्रतीक्षा करत आहे. आता नवरदेव आल्यानंतर नवरदेवाला गुळलाग करण्यासाठी हा जो विधी आहे तो चाललेला आहे. आत्ताच नवरदेवाचे आगमन झालेले आहे आणि नवरदेव आपल्या स्थानाकडे रवाना होत आहे, भोल्याकडे. आणि सर्व मंडळी मंडपामध्ये उपस्थित दाखल होत आहे. हे बघा भरपूर मंडळी आहे. आणि हे बघा खचाखच आता मंडप भरलेला आहे मंडळींनी. चालली आता मंडळी नवरदेवाच्या मागोमाग. लग्नाआरंभी वेदमंत्र बोलले जात आहे आणि मंडप खचाखच भरलेला आहे. आणि हे बघा काही मंडळी वरती बोहल्याकडे जात आहे. नवरीन नवरदेवाला आशीर्वाद देण्यासाठी आमच्या घरचीच मंडळी आहे.
विवाह प्रवेश निर्गमे तथा संग्रामे.
मंडप अगदी खचाखच भरलेला आहे. बोहल्याकडे सुद्धा खूप गर्दी आहे. आणि हे बघा हे माझ्या मागे भरपूर मंडळी जमा झाली आहेत. काका इतर मंडळी भरपूर अशी मंडळी जमा झालेली आहे. क्षण सरकत चालला आणि लग्न घटिका जवळ आली आहे, म्हणून मी आता बोहल्याकडे जातो. हे आपली मंडळी भावकीतलीच आहे मंडळी आपली. घटिका आता जवळ आली आहे.
आले लग्न घटी समीप नवरा वाजंत्री बहुगल्बलान करणे कुर्यात् सदा मंगलम मधुवर्यं शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते सावधान सावधान.
अशा प्रकारे लग्न सोहळा पार पडला आहे. लग्न लागल्यानंतर नवरी नवरदेवाचे दर्शन तुम्हाला घडवतो. सभोवताली खूप मंडळी आहे, कॅमेरामनसुद्धा, त्यात माझा एक मित्रसुद्धा आहे बाहेरचा.
बघा भावा बहिणींनो, आमच्या भावकीतले मंडळी इथं बसलेली आहे. भरपूर मंडळी आहे इथे. आता लग्न लागलेलं आहे. इकडे बघा दुतर्फा म्हणजे ह्या हॉलमध्ये संपूर्ण बा दोन्ही बाजूकडे भरपूर अशी मंडळी बसलेली आहे. अरे अंकिता आली वाटते. अंकिता हो का? हां, कवा आली हो तू? कवा आली? झालं का? हो, पुष्कळ मंडळी आली आमच्या भावकीतली. हे काय आहे बघा भावा बहिणीनं, माझ्या लाईन बहिणी आली आहे आणि बहिणीची बहिणी मुलगी आहे, मोठ्या बहिणी मुलगी आहे. आणि हे हे बहीण जाते भद्रावतीले. हे बहिणीची मुलगी आहे. बघा हे दाखवली मनीषा नावाची बहीण मुलगी आहे. का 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 हो, लई वेळ तुम्ही.
हे आहे बोरबनाचं सामान. बघा भावा बहिणींनो, लग्न आटपलं आहे. आता काही मंडळी इकडे बसलेली आहे आणि काही मंडळी तिकडं भोजनाचा आस्वाद घेत आहेत. हे बघा, इथे आमचे काही नातवंड बसलेले आहे. हा जो उठलेला भाऊ माझा सक्का आहे आणि हे मोठे जावई आहे आमच्या काकाचे आणि हे छोटे जावई आहे आमच्या काकाचे, शंकर काकाचे आमच्या. आणि बाकीची मंडळी इथे सभोवार बसलेली आहे. काही तिकडं भोजनाचा आस्वाद घेत आहे, काही आपापसात चर्चा करत आहे. हे बघा, इथे माझे दोन भाचे बसलेले आहे.
आणि दोन्ही भाचे माझे प्रेक्षकसुद्धा आहे, व्ह्यूवर आहे.
जेवणासाठी रांगेत लागलो आता. बघा भावा बहिणींनो, लागलो आता मी. हा, टाक. इथे बघा, लागलो आता. भोजनाची व्यवस्था आता जेवतो आता भावा बहिणींनो मी आता. टाक. घेतो आता, होऊन घ्या. टाक. जेवतो आता भावा बहिणींनो. बघा भावा बहिणींनो, हे घेतलं जेवण. हे बघा चालू आहे जेवण आमचं. आमचे नातेवाईक जेवण करत आहे आता. हे बघा आता सुद्धा येतो आता बसला जेवाले. पाहून घ्या, आटोपतो आता जेवण. पाहतो आमचा व्हिडिओ. बघा भावा बहिणींनो, आमचे भाऊबंद नातलग भावकीतले जेवण करत आहे. ह्या माझ्या बहिणी आहे, ही भाषा आहे, हे माझी बहीण आहे, भाषा आहे, ह्या भाषा आहे. बघा वेगवेगळ्या गावातले लोक आहे, भावकीतले लोक आहे. बाकीची मंडळी इथं जेवण करत आहे. माझे भाऊबंद बहिणी आता जेवण करत आहे. मित्रांनो, माझं सुद्धा आत्ताच जस्ट जेवण झालं आहे. इथंच व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.